बीड जिल्ह्यातील साडेतीनशे शाळांपैकी पाचशे ब्याण्णव वर्गखोल्या धोकादायक आहेत. आज आपण या ठिकाणी उभे आहोत धारूर तालुक्यातील पहाडी पारगाव येथील पहिली ते आठवीपर्यंतची शाळा आहे. या शाळेमध्ये जवळपास दीडशे पटसंख्या आहे. गेल्या वर्षी या शाळेची जीर्ण असल्यामुळं इमारत पडली. संबंधित ग्रामपंचायतने त्याचबरोबर शिक्षण विभागाने वारंवार शिक्षण विभागाला पाठपुरावा केला की शाळा धोकादायक आहे, नेम नवीन इमारत बांधून देण्यात यावी. मात्र प्रशासनात दुर्लक्ष केलं आहे. दोन सप्टेंबर रोजी या ठिकाणी रात्री मुसळधार पावसाने भिंत कोसळली. सुदैवानं रात्री कोसळल्यामुळे विद्यार्थी या ठिकाणी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळलेली आहे. संबंधित प्रकरणी वारंवार पुरावा केल्यानंतरसुद्धा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही आहेत. बीड जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी कोट्यवधी रुपये निधी धार्मिक स्थळांसाठी, गडांसाठी देतात, मात्र जेव्हा शाळेचा विषय येतो तेव्हा त्यांच्याकडे निधी कमी पडतो. त्यामुळे आमची अशी मागणी की या ज्या शाळा आहेत त्यांना तात्काळ निधी देण्यात यावा आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पायाभूत सुविधा ज्या आहेत, शाळेचं बांधकाम असेल, स्वच्छतागृह असेल, यासाठी शासनानं निधी देण्यात यावा.
साधना मुंडे, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद प्राथमिक पहाडी प्राथमिक शाळा पहाडी पारगाव. वादळ पावसामुळे आमची शाळा पडली. आम्ही शिक ग्रामपंचायतमध्ये शिकतात. तर आमची बेट सरकार बेटी बचाव बेटी पढाओ म्हणते, आम्हाला शिकण्यासाठी जागा द्यावी.